आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी आवाहनाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. गौरी आवाहनाचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. गौराईला घरामध्ये माहेरवासिनीचे स्थान दिले जाते. गौरीचं आगमन हे अडीच दिवसाचं असते. अडीच दिवसासाठी आलेल्या या गौरीचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. ती माहेरवासिनी म्हणून येत असते, त्यामुळे आपण आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करायचं असतं. तर यंदा ज्येष्ठा गौरी आवाहन दहा सप्टेंबरला आहे. गौरी म्हणजेच भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पाच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपदातील शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरीचे घरोघरी आगमन होते. हा उत्सव तीन दिवस चालतो. एक भगवान विष्णू यांची पत्नी व दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही लक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. गौरी पूजन व आवाहन करण्याच्या प्रत्येक प्रांतानुसार भागानुसार वेगवेगळ्या पद्धती आहे. त्या पद्धतीनुसार गौरी आवाहन करावे. गौरीचे आगमन करताना सर्वप्रथम तुळशीपासून करावे. तुळशीच्या भोवती रांगोळी काढावी. त्याचबरोबर दारासमोर सुद्धा छानशी रांगोळी काढावी. त्यात लक्ष्मीची पावले काढावीत. त्यानंतर एका परातीमध्ये धान्य घ्यावे व त्यामध्ये गौरीचे मुखवटे ठेवावेत. गौरीच्या डोक्यावरती वस्त्र टाकावे. प्रत्येकी दोन विड्याची पाने, त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं, फुलं असं ठेवलेलं आहे. मंगळसूत्र, दागिने दोन तीन घालायचे व पाच सुवासिनींना गौराईची पूजा करण्यासाठी बोलावावे. दोन्ही गौराईची पूजा करायची, हळदी कुंकू वाहायचे, अक्षता कपाळाला लावायच्या आणि डोक्यावरती टाकायच्या. त्यानंतर तुळशीची पूजा करावी. हळद कुंकू, अक्षता, बेल, फुलं वाहून पूजा करावी. साखर आणि दुधाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर गौरी आत घेताना घरातल्या एका सुवासीन स्त्रीने ह्या गौरी हातामध्ये घ्यायच्या असतात आणि कोणी एका स्त्रीने कुंकवाची आठ पावले उमटवत उमटवत आत यायचं असतं. दरवाजाजवळ ज्यांच्या हाती गौरी आहे त्यांचे पाय धुतले जातात व त्यानंतर माप ओलांडून आत यायचं असतं. काही ठिकाणी पाच धान्याची रास ओलांडून गौरीला आतमध्ये घेतल्या जाते, तर काही ठिकाणी एकच धान्याचा कलश भरून ठेवला जातो. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार करू शकता.
घंटानाद करत करत आत यायचं असतं. उंबऱ्यावरून गौराईला घरात आगमन करताना म्हणावे, आल्या आल्या गौराई कशाच्या पावली? व जी गौराई घेऊन येते ती म्हणते, सोन्या चांदीच्या पावली, धनधान्याच्या पावली. आल्या आल्या गौराई कशाच्या पावली? सुख समृद्धीच्या पावली, गुराढोरांच्या पावली. असं म्हणत म्हणत सर्व घरभर सर्व ठिकाणी न्यायचं आणि प्रत्येक वेळी बोलायचं. किचनमध्ये नेल्यावर बोलायचं की अन्नपूर्णेच्या पावली, बेडरूममध्ये नेल्यानंतर सुखशांतीच्या पावली, देवघरात धनधान्याच्या पावली, ऐश्वर्याच्या पावली असं म्हणायचं व नंतर त्यांना देवघरात नेऊन त्यांच्या स्थानावर ठेवायचं. कोकणात काही घरात धान्याची रास म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, डाळ यापैकी दोन धान्याचे ढीग करून त्यावर मुखवटे ठेवतात, तर काही ठिकाणी सुपात धान्य ठेवून त्यावर मुखवटे ठेवतात. भाग बदलला की त्या पद्धतीने थोड्याशा पद्धतीही बदलतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही गौरी आवाहन हे करू शकता. तसेच आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावावे व आरती करावी, नैवेद्य दाखवावा भाजी भाकरीचा. या दिवशी विशेषतः शेपूची भाजी बनवली जाते. एकदा गौरी आतमध्ये घेतल्या की तुम्ही तुमच्या वेळेनुसार गौराईला हवं तसं सजवू शकता. त्याचबरोबर आपण केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवावा, जसे की बेसन लाडू, करंजी, चकली, शेव अशा प्रकारचा नैवेद्यसुद्धा गौराईला दाखवला जातो. हे तीन दिवस घरामध्ये खूपच मंगलमय वातावरण असते. अशा प्रकारे माहेरवासिनींनी गौराईचं आनंदाने उत्साहाने स्वागत करायचं असतं, आगमन करायचं असतं.
आली गबर आली, सोन पावली आली.